Jalgaon Jamod येथील द्वितीय दिवाणी न्यायाधीश तथा न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग सी एम खारकर यांनी आरोपी साहेबराव जानराव वाघ यास भारतीय दंडविधीचे कलम दोनशे चौऱ्याण्णव नुसार कोर्ट उठेपर्यंत सजा व रुपये पाच हजार दंड तसेच दंड न भरल्यास दहा दिवसांची साधी कैद अशी शिक्षा अठ्ठावीस मे रोजी ठोठावली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार एकोणवीस मार्च दोन हजार एकोणवीस रोजी एक वाजून वीस मिनिटांच्या सुमारास आरोपी साहेबराव वाघ हा जळगाव जामोद शहरातील महात्मा ज्योतिबा फुले प्राथमिक शाळेच्या कार्यालयात मुख्याध्यापक यांना अर्ज देण्याकरिता आला होता. त्या दिवशी मुख्याध्यापक शाळेत हजर नसल्याने प्रभारी शिक्षक जी के वाघ यांनी अर्ज त्यांच्या जवळ देण्यास सांगितले, परंतु आरोपीने सदर अर्ज संबंधित शिक्षकांकडे देण्यास स्पष्ट नकार दिला. त्या दिवशी शाळेमध्ये बोर्डाच्या विज्ञान विषयाचा पेपर सुरू होता. दरम्यान आरोपीने संबंधित शिक्षकांची हुज्जत घातल्याने सदर शिक्षकाने विश्व मंदिर एज्युकेशन सोसायटीचे सचिव ॲडव्होकेट एस वाय खिरोडकर यांना फोनद्वारे कळविले. लगेच सचिव शाळेत हजर झाले असता आरोपीने त्यांना अश्लील शिवीगाळ केली. ही घटना शाळेत हजर असलेले आंबेडकर विद्यालयाचे मुख्याध्यापक यांच्या समक्ष घटना घडली असून या संदर्भात जळगाव जामोद पोलीस स्टेशनला रितसर फिर्याद देण्यात आली होती. फिर्यादीच्या तक्रारीवरून आरोपी विरुद्ध आरोपपत्र दाखल झाले होते. न्यायालयात फिर्यादी प्राथमिक शाळेचे सहाय्यक शिक्षक जी के वाघ, मुख्याध्यापक भारसाकडे यांची साक्ष महत्वाची ठरली म्हणून न्यायालयाने वरील प्रमाणे शिक्षा दिली. फिर्यादीतर्फे सरकारी अभियोक्ता शैलेंद्र साहू यांनी फिर्यादीची बाजू भक्कमपणे मांडली. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.